नमस्कार, शाळानगरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव, केंद्र नूतन भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. या शाळेने भारत टॅलेन्ट सर्च BTS प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि शाळेचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. तसेच शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. स्पर्धा ही शैक्षणिक गुणवत्ता मापन करणारे मापदंड नाही, तर जीवनातील आकस्मिक येणाऱ्या संकटांना, आव्हानांना सामोरे जाण्याची अद्वितीय क्षमता विकसित करण्याचे सामर्थ्य प्राप्त करून देणारी योजना होय. त्याग, समर्पण, मेहनत शिकवणारी शाश्वत प्रक्रिया म्हणजे स्पर्धा. असे म्हणतात की लहान असतानाच मुलांना हिमालयाची उंची दाखवा, नाहीतर रस्त्यातील गतिरोधक यांना मुले हिमालय समजू लागतात. अगदी याचप्रमाणे बालपणापासूनच मुलांना स्पर्धेची जाणीव असेल आणि स्पर्धेत सहभागी होण्याच्या अनुभवाचे पंख सोबतीला असतील तर स्पर्धेचं अवघं अवकाश कवेत घेण्याचे सामर्थ्य मुलामध्ये कळत न कळत रुजले जाईल आणि जीवनातील कठीणातल्या कठीण स्पर्धेला अगदी सक्षमपणे तोंड देतील. अनंत आमची ध्येयशक्ती, अनंत आमच्या आशा. अशाच अनंत ध्येयाची स्वप्न उराशी बाळगून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव शाळेतील शिक्षक शिक्षिका यांनी शालेय विद्यार्थ्यांना भारत टॅलेन्ट सर्च BTS परीक्षेला बसवले. परीक्षेत हमखास यश मिळवण्यासाठी मनापासून तन मन धनाने प्रयत्न केले. शिक्षक शिक्षिकांच्या प्रयत्नाचे फलित म्हणजे भारत टॅलेन्ट सर्च BTS परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात 19 विद्यार्थ्यांनी यश संपादन केले.
घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ आज दिनांक 2 जुलै 2024 मंगळवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव या शाळेत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री माधवराव पाटील सूर्यवंशी हे अध्यक्ष म्हणून लाभले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नूतन भोकर या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री चंदू चक्रवार साहेब, बोरगावचे माजी सरपंच श्री संतोष गागदे साहेब, इंजिनियर प्रतापराव जाधव पाटील, रावसाहेब लुंगारे पाटील, शिक्षणप्रेमी नागरिक शिवाजीराव हुबेवाड साहेब हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक कुलकर्णी साहेब यांनी केले. शाळेतील प्राथमिक पदवीधर वरिष्ठ शिक्षक श्री रंगराव वाकोडे सर यांनी भारत टॅलेन्ट सर्च BTS प्रज्ञाशोध परीक्षाबद्दलची सविस्तर माहिती सांगून परीक्षेबद्दल मार्गदर्शन केले. यानंतर घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना भारत टॅलेन्ट सर्च BTS प्रज्ञाशोध परीक्षा मंडळाकडून मिळालेले प्रमाणपत्र आणि मेडल्स देऊन गौरवण्यात आले. या परीक्षेत विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळवून देण्यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले अशा शिक्षिका श्रीमती विजयश्री भोसले मॅडम यांचा शाळा व्यवस्थापन समिती बोरगाव तसेच गावातील मान्यवरांनी शाल श्रीफळ देऊन पुष्पहार घालून सत्कार केला. तसेच सर्व शिक्षक शिक्षिकांचे अभिनंदन केले. भारत टॅलेन्ट सर्च BTS प्रज्ञाशोध परीक्षेला विद्यार्थ्यांना बसवण्यापासून ते परीक्षेत यश संपादन करण्यापर्यंत घेतलेली मेहनत आणि आलेल्या अनुभवाचे कथन शाळेतील विद्यार्थी प्रिय शिक्षिका श्रीमती विजयश्री भोसले मॅडम यांनी केले.
प्रथम आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तिकडून फोन आल्या आल्या त्यांनी परवानगी दिली कुलकर्णी सरांनी की मॅडम तुम्ही प्रयत्न करा, आम्ही सर्वजण साथ देऊ. शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, माननीय सरपंच साहेब या सर्वांनी अतिशय सकारात्मक पद्धतीनं आपल्या ह्या नवीन प्रयोगाला साथ दिली. तसेच आपल्या ह्या सगळ्यात महत्वाच्या आहेत माता भगिनी, त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांचा खूप चांगला अभ्यास घेऊन अगदी मला वाटते 3-4 महिन्याचा कालावधी होता, फार जास्त कालावधी नव्हता. सप्टेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि त्यांनी आपल्या लेकरांना घरी मार्गदर्शन केलं. माझ्या शाळेतील सर्व भगिनी, सर्व शिक्षक यांनी परीक्षेला जाईपर्यंत एवढी वेगवेगळी आव्हानं होती की आता एवढे विद्यार्थी यांना तिथे पोहोचायचं कसं, आणि इथपर्यंत त्यांनी सगळ्यांनी साथ दिली की काही करा पण आपले लेकरं याच्यात आले पाहिजे. आमचा एक अंदाज होता की फक्त एक 4-5 विद्यार्थी आपल्या शाळेतून निघू शकतात, परंतु आपल्या मी म्हणलं ना बोरगावच्या वाडवडिलांची पुण्याई आणि आशीर्वाद, ईश्वराचे आशीर्वाद, आपल्या शाळेतून तब्बल 19 विद्यार्थी पहिल्याच प्रयत्नात पास झाले. याचा आपल्या शाळेला, आपल्या गावाला, आपल्या सगळ्या माता भगिनींना आणि सगळ्यांना आमच्या केंद्रातील सर्वांना अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवते. धन्यवाद.
श्रीमती विजयश्री भोसले मॅडम यांनी आपल्या भाषणात असेही सांगितले की BTS परीक्षेतील मिळालेले यश हे शाळेचे, शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिकांचे आहे. आपल्या शाळेतील विद्यार्थी भारत टॅलेन्ट सर्च प्रज्ञा शोध परीक्षामध्ये यशस्वी झालेच पाहिजेत. यासाठी शाळेतील विद्यार्थीप्रिय सेवाज्येष्ठ शिक्षिका श्रीमती रंजना मुसांडे मॅडम, श्रीमती रंजना गुरुत्वार मॅडम, श्रीमती सरस्वती जाधव मॅडम यांनी विद्यार्थ्याला खूप चांगले मार्गदर्शन केले होते आणि विद्यार्थ्यांचा अभ्यास करून घेण्यासाठी श्रीमती विजयश्री भोसले मॅडम यांना मोलाचे सहकार्य आणि मदत केली होती. विद्यार्थ्यांचा भारत टॅलेन्ट सर्च परीक्षेचा सराव करून घेतला होता. यांनी केलेल्या अनमोल सहकार्य व मदतीमुळेच BTS परीक्षेत यश मिळाले आहे, असे आपल्या भाषणात श्रीमती विजयश्री भोसले मॅडम सांगण्यास विसरल्या नाहीत. श्रीमती विजयश्री भोसले मॅडम यांचे भाषण झाल्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे नूतन भोकर केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री चंदू चक्रवार साहेब यांनी आपल्या भाषणात शाळा आणि गाव यांचा योग्य समन्वय कसा साधावा यावर उत्कृष्ट मार्गदर्शन केले. शिक्षकांच्या अडचणी व समस्या समजून घेतल्या तरच शिक्षक समाधानी राहतात. शिक्षकांच्या हातून उत्कृष्ट शैक्षणिक कार्य घडेल. शिक्षकांच्या समस्याचे निराकरण केले तरच शिक्षक निर्भयपणे काम करतील, असे ते आपल्या भाषणात म्हणाले.
आपलं काही म्हणणं असेल तर आपण काय करायचं की शांतपणे सांगायचं आणि शिक्षकांना निर्भय आणि भयमुक्त वातावरणामध्ये काम करू द्यावं, अशी मी विनंती करतो केंद्राच्या वतीनं. आणि जास्तीत
यानंतर कार्यक्रमाची सांगता सूत्रसंचालन करणारे शाळेतील शिक्षक श्री प्रवेश ढवळे सर यांनी केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बोरगाव यांनी खूप मेहनत घेतली. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी असे कार्यक्रम आणि उपक्रम शाळेत राबविले गेलेच पाहिजेत, अशा प्रतिक्रिया गावातील मान्यवर व्यक्ती आणि शिक्षणप्रेमी नागरिकांनी आणि पालकांनी दिल्या. हा कार्यक्रम पाहून गावातील लोकांकडून खूप सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि समाधान आणि सकारात्मक प्रतिक्रिया मिळाल्या. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर श्री प्रतापराव जाधव पाटील इंजिनियर यांनी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांना परीक्षेचे पुस्तके घेण्यासाठी 2000 रुपयाची रोख रक्कम मदत म्हणून दिली. इंजिनियर श्री प्रतापराव जाधव पाटील यांचे शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद मानण्यात आले. पुन्हा एकदा भारत टॅलेन्ट सर्च प्रज्ञा शोध परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे आणि त्यांना घडवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शिक्षक वृंदांचे खूप खूप अभिनंदन. पुढील यशासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना जरूर पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.